व्यक्तींचे कपडे, वस्तू काय करायचे याबद्दल बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो. आज आपण त्याविषयी पाहूयात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्याला लवकरच दहा लाखाचा टप्पा पूर्ण करायचा. शास्त्र संकेत आणि समाज संकेतानुसार अशी मान्यता आहे की गेलेल्या माणसांची कपडे, शय्या या वस्तू गरजू लोकांना द्याव्यात किंवा विसर्जन कराव्यात. विशेषतः ज्या शय्येवर म्हणजे गादीवर प्राण गेले असतील ती शय्या घरामध्ये ठेवू नये. काही ठिकाणी अशी मान्यता आहे की निधन झालेल्या व्यक्तीच्या व्याप वापरातील जतन करून ठेवलेल्या वस्तू त्या व्यक्तीच्या परलोक प्रवासामध्ये अडथळा निर्माण करतात. त्यामुळे त्या व्यक्तीच्या कोणत्याही वस्तू घरामध्ये ठेवल्या जात नाहीत. त्या व्यक्तीचे काही सोन्याचे दागिने असतील तर ते देखील वितळून त्याचे आकार बदलले जातात. निधन झालेल्या व्यक्तींच्या वस्तूबाबत खरं तर आपण आपापल्या बुद्धीप्रमाणे निर्णय घ्यावा. व्यक्तींच्या ज्या वस्तू दीर्घकाळ टिकणाऱ्या व पुढील पिढीस मार्गदर्शक ठरणाऱ्या असतील तर त्याचं जतन हे जरूर करावं. आता आपण पाहूयात की त्या पूर्ण वर्षभरामध्ये एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर कोणत्या वस- गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. व्यक्तीच्या निधनानंतर बाराव्या दिवशी सपंडी करून करून त्याला आपल्या पूर्वजांमध्ये परवाण देव म्हणजे एकरूप करून पितृत्व दिलेलं असतं. त्यामुळं तांत्रिकदृष्ट्या त्या गेलेल्या व्यक्तीला पितृत्व मिळत असलं तरी प्रेतत्व निवृत्ती ही एक वर्षानंतरच होत असते अशी शास्त्र मान्यता आहे. त्यामुळं वर्षभरामध्ये कोणताही मोठा सोहळा समारंभ शक्यतो साजरे करू नये तसं शास्त्र सांगतं. मात्र अत्यावश्यक असे काही संस्कार करण्यास शास्त्र संमती देतं. उदाहरणार्थ अशा काही गोष्टी असतात की ज्या पुन्हा होणार नाही. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीच्या विवाहाचा पंचवीसावा वर्धापन दिन, अशा वेळेस पर्याय नसेल तिथं त्या करू शकतात, फक्त गाजावाजा नको. मुंज, विवाह, वास्तुशांती, साठी शांती या गोष्टी करू नये असं म्हणतात, कारण या मंगल सोहळ्यामध्ये पुण्यावाचन, नांदी श्राद्ध इत्यादी असतं. अंत्येष्टी आणि श्राद्ध हे केलं जातं. वृद्धी श्राद्धामध्ये उल्लेख होणारे पार्वण पूर्वज यांना शास्त्रानुसार वर्षश्राद्धानुसार पितृत्व प्राप्त असतं, त्यामुळे त्यांच्या नावाचा त्यात उल्लेख करता येत नाही. म्हणून शक्यतो वर्षभर हे विधी टाळावे. अगदीच नाईलाज असेल तर संवत्सर बदलल्यानंतर म्हणजे गुढीपाडव्यानंतर वर्षश्राद्धाच्या आधी केला जाणारा अब्दपूर्ती श्राद्ध हा विधी करावा आणि उपरोक्त मंगलकार्य करावे. जर गुढीपाडवा किंवा संवत्सर बदल बऱ्याच दिवसानंतर असतील आणि विवाह आणि वास्तुशांती लांबणीवर टाकणं शक्य नसेल तर अशा प्रसंगीही प्रथम अब्दपूर्ती श्राद्ध करावं व त्यानंतरच इतर मंगल कार्य करावी. अब्दश्राद्धपूर्ती काय आहे, अब्दपूर्ती श्राद्ध काय आहे हे आपल्याला मी पुढे सांगणारच आहे, पण स्थानिक गुरुजींकडनं आपण त्याची माहिती घेऊ शकता. घरातील व्यक्ती मृत झाल्यानंतर वर्षभरामध्ये संध्या, उपासना, देवपूजा, जप, कुळधर्म, कुळाचार ही कर्म मात्र वर्ज्य करू नये. तसंच एखादं व्रत सुरू असेल तर ते चालू ठेवावं, परंतु नवीन व्रत घेऊ नये. महातीर्थांची यात्रा करू नये. दिवाळीसारख्या सणांमध्ये शास्त्रापुरते सर्व विधी करावेत, पण प्रचंड मोठे सोहळे, मोठमोठे फटाके लावणे, मोठमोठा उत्सव करणे मात्र टाळावे. मात्र तुमचे जे देव बसतात, गणपती असेल, देवी बसतात, गौरी बसतात, ते मात्र तुम्हाला चालूच ठेवायचे, फक्त फार डामडाऊल करायचा नाही. आईवडिलांच्या मृत्यूनंतर मुलांनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिलं वर्ष म्हणजे वर्षश्राद्धापर्यंत एखादा पदार्थ वर्ज्य करण्याची प्रथा आहे. विशेषतः पान कधीच खाल्लं जात नाही, त्याची काळजी घ्यावी. याशिवाय आईवडिलांना आवडती एखादी वस्तू, पदार्थ आपण त्याग करू शकता. व्यक्ती गेल्यानंतर एक वर्षापर्यंत तिला नुकताच परलोक प्राप्त झालेला असतो. आपले निधन झाले आहे आणि आपल्या कुटुंबियासह आपला विनियोग झाला आहे, वियोग झाला आहे, याची त्याला हळूहळू जाणीव होत असते त्या आत्म्याला. अशा वेळेस कुटुंबियांनी धीरगंभीर वातावरणात त्या व्यक्तीच्या चांगल्या आठवणी काढून त्याला श्रद्धांजली अर्पण करणं अपेक्षित असतं. या उलट त्या व्यक्तीला विसरून आनंदाचे सोहळे साजरे करणे योग्य ठरत नाही. ही एक प्रकारची मानसिक भावना आहे. म्हणून अशा प्रकारे शास्त्राने वर्षभरामध्ये काय करायचं आणि काय करायचं नाही याबद्दल माहिती सांगितली. आनंदी मृत्यूच्या पुढच्या भागामध्ये आपण आणखीन याविषयी माहिती पाहणार आहोत. तुर्तास थांबूयात.